नमस्कार, तर तुम्ही सगळे कसे आहात? आणि मी पण चांगली आहे. ऐगो ऐगो, हे बघा वरी चढत चढत आले. ऐगो, आम्ही पण सगळे चांगले आहोत. आणि हे अशी मांजरं कुत्री हे सगळे आमच्यापाशी आहेत. आणि हे बघा काय चाललंय याचं माझ्या खांद्यावरती काही माहिती नाहीये. आणि पार असं वरती चढत साडीला धरून आलाय आणि आता तिकडं तोंड करून बसलाय. पिलू, ललू, काय नाव ठेवलंय तुझं? मी तुझं मी नाव काय ठेवलंय तू सांग इकडं सगळ्यांना. इकडं बघ माझ्याकडं, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. तुझं नाव काय ठेवलंय? आंघोळ घालायचंय, मातीमध्ये लोळून आले आणि माझ्या खांद्यावर बसले येऊन. आता खांद्यावर बसून कोणी आंघोळ करतं का? आ काय म्हणतात? ए ललू, ए काय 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 खाल्ले ग यांनी? जिबाळ्या चाटते हे. वैशू बघ, हे माझ्या खांद्यावर येऊन बसले. बघ कसं काय करायचं आता. खांद्यावर साफसफाई चालू आहे तोंडाची. बघा आता, बघा काय करायचं.
सर्कस आहे त्याची अशी खालून सर्कस आहे त्याची अशी रोजची, असं उड्या मारतो अंगावर आणि खांद्यावर येऊन बसतो.
आ हा काय करतो माहितीये का तुम्हाला? हा साडीला धरून पकडत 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 वरी येतो आणि खांद्यावर बसतो. आणि खांद्यावर बसून हे काम चालू असते ह्याचं नेहमी. आता काय करायचं ह्याला, काय कळावं खांद्यावर बसायचे म्हणून. ए ए वेड्या, जा वैशुताईकडं.
खाली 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 खाली.
तर <laughs> काहीतरी चालू असतं. आणि चला आजी लोकांना भेटूया. वैशाली काहीतरी करते, भाजीची तयारी केली आहे. इकडं काहीतरी स्वयंपाक चालू आहे तिचा. आणि शेगडी आता जरा शेगडीचा पण वापरच कमी आहे. चुलीवर पण काही आम्ही स्वयंपाक बनवतो बाहेर आणि गॅसवर काही, आणि चूल पेटवलेली आहे म्हणून चुलीवर काही बनवतो. तर बराचसा स्वयंपाक तिचा झालेला आहे. तिने भात वगैरे चुलीवर बनवलेला आहे बाहेर, वरण वगैरे. तर खूप महाग झालेत कांदे. रोहितनी सत्तर रुपये किलोनी कांदे आणलेत. ही माझी एकच भाजी होईल. आणि लसूण आणि टमाटे. आत्ता भाजीला काहीच नव्हतं ना, म्हणून सगळं फ्रीज रिकामं पडलेलं आहे. आणि सत्तर रुपये किलो कांदे टमाटे कसे आणलेत मला माहिती नाही, पण मला फोन केला होता त्यांनी की आई सत्तर रुपये किलो कांदे आहेत, कसे काय करायचं. म्हटलं बाबा एक किलो तरी घेऊन ये, बघूया नंतर. तर असं आहे, कधी स्वस्त कधी महाग. आणि कोथिंबीर आणली आहे वैशू, इकडं कोथिंबीर नीट करते. आणि त्याला धरलेले हात धु वैशू, हा पकडले हात धुतले ना तू, त्याला घेतले होतीस, खेळत होता ना, त्याला घेऊ नको कारण केस चांगले नसतात मांजराचे वगैरे.
हम्म. धुतले तो मागं खेळत होता इकडे. हा तेच.
हा तो गेला इकडून खेळून दूध प्यायला लगेच.
हम्म.
आणि आता तो स्वतः दूध पितो. नाही त्याला प्यायचं कळतच नव्हतं, अजून पण नाही एवढं कळत त्याला, पण खूप उपाशी राहत होतो म्हणून मी त्याला थोडंसं पाजवायचा प्रयत्न, ते तर खायलाच येत नाही त्याला. आणि थोडंसं दोन चुटक्या मारतो तिथं जाऊन, पण पितो. चला आता बाहेर काय चाललंय बघूया बाहेरचं.
कारण खूपच थंडी आहे पुण्यामध्ये, सगळ्यात जास्त थंडी आहे. आणि उन्हातच सगळे बसतायत आजी लोक वगैरे. वारं सुटले कालपासून तर, आणि वाऱ्यामध्ये गारठा आहे खूप. खाली कोणीच नाही दिसत आहे. काय झालं काय माहित, वरती गेले का काय सगळे? आज तर वैशूने रांगोळ पण नाही घातली वाटतं इकडं. आणि झाडांचं हे कुंडी पडायला लागली म्हणून खाली ठेवले, हे लावायचे आपल्याला, कुंडी लावून टाकू. गुलाबाला खूप छान कळ्या आल्यात आता. हे पण मुरजलं होतं सगळं, पण किती छान कळ्या आल्यात ह्याला. इकडं सगळीकडं कळ्या आल्यात मस्तपैकी. छान वाटतं झाडांना फुलं लागली की. पण झाला झाडांची फुलं आहे ना, खरं सांगू का, तोडूच नाही वाटत, मस्त वाटतात झाडांना. <laughs> आणि आज जरा इकडं कीर्तन भजन आहे आमच्या इथं, तर त्याचा आवाज येतोय. लुसू झोपलेली आहे आपली आणि खाली शांत वातावरण आहे. जुली वरती आहे वाटतं, आज खाली कोणीच नाहीये. असं कधी कधी होतं, मनात आलं की वरती जातात सगळे निघून. हे चूल पेटवायची इकडं हंड्यात, इकडं पाणी ठेवतो आपण. आणि मी मगाशी गेले होते ना फिरायला, तर बाहेर हे लाकूड घेऊन आले आपलं, दिसलं तर घेऊन यायचं आपलं, तेवढंच होतंय चुलीला. आणि असं म्हटलं होतं की हे सगळं आहे ना शेणाने सारवावं आणि मस्त इथं करावं नाही का, छानपैकी शेण आणावं आणि करावं. कुऱ्हाडी तोडून आणून ठेवले, कारण हे लाकूड तोडून म्हणलं इथं करावं. हे सगळं कुजून चाललंय, कुजून जाण्यापेक्षा आपण काय करावं म्हणलं, तोडून ह्याचं थोडंसं होईल जितकं आठ दिवस जाऊ दहा दिवस जाऊ, ह्याचं सरपण करावं म्हणलं तोडून नाही का. आज जुलीबाई वरती आहेत. जुली, जुली ए आगाव नाही बोलणार, थंडीच तेवढी वाजते म्हणून ती अशी एकदम गोळा होऊन बसली. खूप गारटा आहे. आणि कुंभारने हिला गादी होती तर त्या गादीला खोळं शिवलंय आणि घातलंय, म्हणजे किती तिची शेवा आहे. लुसू पण गोळा होऊन बसले, बघत पण नाहीये माझ्याकड. काय चाललंय? राम राम
राम राम
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे.
थंडी वाजना गेल्या का स्वेटर घालाय ना?
हा नका राहता, राहू द्या, राहू द्या.
नका
हे
तुमच्यापेक्षा आजोबा बघा आणि भंडारींनी बघा, जरा खाली जावं बसावं. झाला का नाही पेपर वाचून? हा, ऊन लागालय चांगलं. जाणार आहे आज तुमची सगळी पलटणवरी आहे.
पेपर वाचते. हो, नाही काय माहिती, मी तर आत्ताच आले.
हा,
सगळीकडे
सगळे खाली होते. काय खरं नाही. काय चाललंय छकुले?
हा, चक्कर मारून द्यायला
काय आता खाली यायचं नाही का मग चक्कर मारायला?
यायचं.
कधी जाणार आहे खाली?
कीर्तन ऐकून झालं का?
हा कीर्तन, आज कीर्तन भजन आहे बरोबर.
काय खाली.
हा जावा जावा जावा, भजन चालू आहे ना खाली.
हा, भजन चाललंय.
अगं किती छान भजनाचा आवाज येतोय, तुम्हाला सगळ्याला ऐकायला भेटेल.
हा.
खाली जावा खाली, किती छान आवाज येतोय बघा.
ऐकतोच आहे, ऐक. छान आवाज येतो छान येत
हा
आवडतं भजन कीर्तन.
आवाज.
भांग पडला का?
मग काय तर.
जुटा घालायचा आकाला, जुटा घालायचा. मग काय चाललंय म्हणताई?
कीर्तन ऐकत आहे.
बर जावा खाली, जावा जावा.
मस्त छान छान सकाळपासून कीर्तन.
सकाळपासून ऐका, ते चांगले महाराज आहेत म्हणून आहे पत्रिका आली आहे मला.
हा नाही. जाऊ भामाय चटई काढून येतो आम्ही.
चटई काढून जाताय तुम्ही.
मग काय
काय म्हणतात आका, पाय तुझे येते का चालायला?
येते चालाय आता जरा.
हा
येते मांडी फिंडी घालायला. आबाळ आल्यावरच लय दुखत आहे.
मांडी फिंडी घाला इथे. हा आबाळ आलं, जा छकुले खाली, खाली जाऊन उन्हाला बसायचं जरा,
आबाळ आल्यावर. चक्कर मारायची मस्त आता ऊन आहे इकडं. सावलीला बी बसल्यावर थंडी वाजते.
थंडी. आणि रोज आंघोळ्या नाही करायच्या. तुला बी जायचंय?
उन्हाळा हा.
जा जा जा, दमानी जा, पडशील बघ.
नाही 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 येत नाही.
चक्कर वगैरे नाही ना येत? राहू दे राह. हा तुला काय चाललंय? काय दुखतंय? हा सगळं दुखतंय तू. हा उन्हात जाऊन बस, उन्हात जाऊन बस.
येते ती पण खाली, येते खाली, येते येऊन बसती ती पण खाली.
हा
छान बोलते.
सांगत जा जरा, तू शानी आहे.
हा
सगळ्या आश्रमात आमची कोण शानी आहे? अक्का.
हा हा.
हा <laughs> लय हुशार आहे. इकडं काय चाललंय? मंगल मावशी कुठलं पुस्तक वाचते?
नित्य निमित नित्य नैमित्तिक उपासना गंध सद्गुरु ब्रह्मा चैतन्य महाराज गोंधेलकर, श्री क्षेत्र गोंदावले येथील समाधी मंदिरातील.
हा जरा घरात आल्यावर गरम वाटते. हे फॉल सिलिंग केलंय ना, पत्रा आहे वरती सिमेंटाचा, पण आपण आजी लोकांना थंडी वाजू नये म्हणून फॉल सिलिंग केले आणि उन्हाळ्यामध्ये गरम होऊ नये म्हणून पण हे केले. उन्हाळ्यात कसं वाटतं? गार वाटतं ना इथं?
गाय गार वाटत.
आणि थंडीमध्ये
हा, थंडीत ग- गरम वाटतं म्हणूनच तर येतं येऊन बसलंय.
हा उन्हात जाऊ आपण. ऊन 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 चांगलं असतं शरीराला, ऊन सगळ्यात चांगलं असतं शरीराला.
हो का? ऊन चांगले ना.
चालली आम्हा, चालली खाली, आका चालली चटई ठेवायला. काय करता इकडं? आ चला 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 बाहेर चला. अच्छा हो, क्या कर रहे थे आप?
कपड़ा हम खोल के धोआ थी.
कपड़ा धो रहे थे? हाँ, चोटी बनाओ. कंघी है ना आपके पास?
चोटी तो नहीं आनी है, चोटी
हाँ
सगळी बाहेर निघले तर ती पण वरडायला लागली.
नहीं आनी.
हा ना. काय चाललंय मग कुमार मॅडम? काय करत होतो खोलीत?
ते खोलीत ते एक पेपर वाचित आहे, एक पुस्तक वाचित आहे.
तू काय करत होती?
मी बसले ते म्हटले ऐका पुस्तक वाचित आहे, पेपर वाचित आहे, मटण वाचित होते दोघी ह्या ह्या बसल्या होत्या.
कोण? होय.
हां, मला वाचताच येत नाही तर काय करू मॅडम?
तू कधी शिकणार वाचायला? तू शिकणार कधी?
वाचता येत असं वाचलं असतं ना, मग डोकंच चाललं नाही तर काय करू मी?
आणि
खरं सांगेल, शाळेत गेलं तर नाही वाचता आलं तर काय करायचं? मग आपण नापास झाल्यावर काय करायचं?
नापास झाल्यावर काय करायचं? झालं तर झालं नापास.
मग काय कर, नापास झालं तर झालं, पण वाचता यायला पाहिजे, लिहिता यायला पाहिजे. बघून लिहिता येतं, वाचताच येत नाही तर काय करू?
कुंभार, जगातलं सगळ्यात मोठं काम तू करते.
करते पण वाचायला मुवच नाही, पुस्तक वाचताच येत नाही.
ऐकायला येतं ना?
ऐकायला येतं पण वाचता येत नाही तर काय करू?
ही पण थोडं थोडं ऐकायला बी थोडं थोडं येतं.
वाचता येत नाही काय करू आपण? काय करा, काय कळतच नाही मला.
नको नको, काही त्रास नको करून घेऊ.
कोणी आलं आणि म्हणून हिला वाचताच येत नाही, असं काय करावं मग आपण? विलाजच नाही ना. चार माणसात बोलायचं म्हटलं ना, मोजकं बोला माणसाने, जास्त बोलायचं म्हणते ही लय दाट बोलती, म्हणजे असं नाव ठेवून नाही घ्यायचं, आपण मोजकंच बोलायचं.
चांगली आहे तू.